अध्यक्ष आमचे मित्र रणजित भैया राजपूत, तसेच त्यांची कार्यकारिणीतील सदस्य वशीम शेख वशीम आणि काशिम भैया. तर आज जो हेल्थ कॅम्प अरेंज केलेला आहे, या या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार राजेंद्रजी काळे, तसेच चंद्रकांतजी बर्दे आणि आमचे मित्र doctor Sancheti sir, doctor Datkar sir आणि डॉक्टर रवी शिंदे सर, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, आमचे डॉक्टर्स मंडळी आणि इतर सर्व मित्रगण. तर आरोग्याच्या काळजी घेण्यासाठीच आपण सर्व आम्हा डॉक्टरांना इथे आमंत्रित केलेलं आहे आणि जी समाजाची काळजी घेत असताना सामाजिक आणि जे आपण एक महाराष्ट्राचा किंवा आपल्या देशाचा विचार करत असताना आपण कुठंतरी कोणी भरकटत असेल तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचं काम जे आपण मंडळी करत आहात, आणि तो अंकुश असा असतो की आपण कुठंतरी एक इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इथून एखादी बातमी झळकताच सर्व सिस्टीम जागा जागे होते आणि त्या विषयावर काम करायला लागते. आणि तो विषय हाताळत असताना सर्व काही जे समाजमन आहे आणि जे चांगलं असतं ते घडवण्याचा प्रयत्न सर्व शासन आणि प्रशासन करत असतं. असे आपण लोक जेव्हा जसं आपण दादांनी सांगितलं की कोरो कोविड काळामध्ये जे काही आप आपल्याला त्रास झाला, तर कोविड काळच असा होता दादा की त्यावेळेस समोर काय होणार हे कोणाला माहीत नव्हतं आणि त्या काळामध्ये एक अनएक्सपेक्टेड जे दुःख असतं किंवा एक आपल्यावर संकट असतं ते असल्यामुळं कोणी त्या बाबतीमध्ये प्रिपेअर नव्हतं. अचानक आलेल्या संकटाला तोंड देत असताना काही चुका होत असतात आणि त्या चुका सुधारण्याचं काम त्या अनुभवातून घे आपण सर्व लोकांनी घ्यायचं असतं. तर त्या माध्यमातून आम्ही डॉक्टर या नात्याने आपल्या पत्रकार बांधवांशी एक मायेची आणि एक मित्राची नाळ जुळवून येत्या भविष्याच्या काळामध्ये असं आरोग्याशी बाबतीत जे निगडीत विषय असतील प्रत्येकाचे ते नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक व्यक्तिगतरित्या बरेचसे पत्रकार जिल्ह्यातीलच म्हणजे बुलढाण्यातीलच असून एक जिल्ह्यामधील सर्व पत्रकारांशी योगायोगानं काम करण्याच्या माध्यमातून एक मित्रत्वाचे नातं सर्वांशीच बनलेलं आहे. त्या माध्यमातून दादा आपण बोललात की फीसच्या बाबतीमध्ये असेल तर मी माझ्या आयुष्यामध्ये मी कुठेही पत्रकार म्हटलं असेल तर मी आम्ही फीस तर कधी घेतलीच नाही आणि पूर परिपूर्ण श सर्व्हिसेस देण्याचा प्रयत्न आम्ही आजपर्यंत केला गेलेला आहे. तसेच आम्ही इथे उपस्थित सर्व डॉक्टरांना मी माझ्या माध्यमातून असं आवाहन करतो की आपण पत्रकार किंवा त्यांच्या घरातील जेव्हा जेव्हा आपल्याकडे काही सर्व्हिसेस घेण्यासाठी येतील तर आपण त्यांना सर्वतोपरी मदत करावी आणि मॅक्झिमम कन्सेशन कोणत्या ठिकाणी आपल्याला देता येईल आणि आपलेच वैयक्तिक चार्जेस हे ओ पी डीचे तर हंड्रेड पर्सेंट आपण माफच करायला पाहिजे, पण जे प्रोसिजरल चार्जेस असतील जे आपल्या माध्यमातून आपण, कारण की आपले आपले स्वतः जास्त तर तो अधिकार आपला असतो, किती पद्धतीनं कमी करायचे तर मॅक्झिमम कन्सेशन कसं देता येईल याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
आणि जेणेकरून एक सामाजिक हित आणि एक सामाजिक बांधिलकी आणि आपल्या एकमेकांशी जे नातं वृद्धिंगत कसं होईल याबद्दल आपण प्रयत्न केले पाहिजे. दुसरं असं की रणजित भैया बोलले की तुमचे वसीम शेख तुमचे मित्र आहेत, त्यांनी एक मागणी टाकली, दादा तुम्ही जरी फोन केला असता किंवा कोणी जरी फोन केला असता तर माझं उत्तर तेच असलं असतं. आणि दुसरं असं म्हणायचं आहे, दादा वसीम भैयाशी मैत्री होण्याचं कारण असं आहे की वसीम भैया आमच्याकडे चौदा दिवस क्वारंटाईन होते. <laughs> तर
मी काय क्वारंटाईन नव्हतो.
नाही नाही असं नाही म्हणत.
ती वेळ कोणावर
तर काय झालं की वसीम भैयाचे मला नेहमी फोन यायचे की दादा तुमच्या सुविधा अशा आहेत, तुमच्या सुविधा अशा तशा आहेत, आम्हाला काही त्यांचे वैयक्तिक प्रॉब्लेम होते. आणि तो काळच तसा होता खरं सांगायचं म्हणजे की ज्या काळात आपल्याजवळ हॉस्पिटल कमतरता पडली होती म्हणून आपल्याला जे अपंग विद्यालय आहे तिथे ठेवावं लागलं होतं आणि जी शाळेची एक रूम आहे ती हॉस्पिटलमध्ये कन्वर्ट केलेली आणि त्यामध्ये हॉस्पिटलसारख्या सुविधेचा फील तर येणारच नव्हता. परंतु त्या काळामध्ये सर्व जे आपलं सर्व लोकांना आपल्याला अडचणीचा सामना करावा लागला त्यापैकी एक वसीम भैया होते आणि त्यांना त्या त्यानंतर त्यांना त्या मिळालेल्या ट्रीटमेंटबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांना जो आनंद झालेला होता की बा मला चांगली सर्व्हिस भेटली, त्यामुळं आमचंही समाधान झालं की एक पत्रकार म्हणतो की आम्हाला चांगली सर्व्हिस भेटली. आणि त्या काळामध्ये दादा खरंच म्हणजे जिल्ह्याचा पूर कोविड अधिकारी या नात्यानं मी काम करत असताना सर्वच पत्रकारांशी सगळ्याच लोकांशी फोन येत होते आणि प्रत्येक व्यक्तीला बेड उपलब्ध करून देणे, ऑक्सिजनची सुविधा करून देणे या पद्धतीनं आम्ही कामकाज करण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरं, जिल्हा शल्यचिकित्सक आणि एक सरकारी अधिकारी या नात्यानं काम करत असताना बऱ्याचशा लोकांशी जेव्हा आपल्याला एखादं ऑपरेशन असेल, मी एक स्वतः सर्जन आहे आणि जेव्हा सर्जन म्हणून काम करत असताना प्रत्येकाच्या घरातील कोणाचा व्यक्ती असेल की त्याचं काही ऑपरेशन करून द्यायचं आहे आणि माझ्याशी रिलेटेड ऑपरेशन नसेल तरी कोणाच्या इतर डॉक्टरांशी रिलेटेड असेल तर त्यांना ती मदत करून लवकरात लवकर कसं होईल, त्यांच्या तपासण्या कशी होईल, त्यांना लवकरात लवकर तारीख कशी भेटेल यासाठी मी सतत प्रयत्नशील राहिलेलो आहे. आणि फक्त पत्रकार म्हणूनच नाही तर दादा मी माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत काम करत असताना प्रत्येक व्यक्ती आपल्या जिल्ह्यातला असो, जिल्ह्याच्या बाहेरचा असो, त्याला मदत कशी होईल आणि त्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट कशी भेटेल यासाठी प्रयत्नशील राहत असतो. आणि सर्वच आमची जी डॉक्टर मंडळी आहे यांनी यामध्ये कसं प्रयत्नशील राहावं आणि जेणेकरून सर्व समाजातील घटकांना एक आपण डॉक्टर या नात्यानं जे काही उपचार देणं आपलं दायित्व आहे आणि आपलं कर्तव्यसुद्धा आहे, ते कर्तव्य चांगल्या पद्धतीनं कसं पार पाडावं याबद्दल नेहमीच आवाहन करत असतो आणि त्यांना विनंतीसुद्धा करत असतो. आणि बऱ्याच वेळेस चर्चा करत असताना चर्चासत्रामध्ये त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजावून पण सांगत असतो. त्यामुळंच काय होतं आहे की एक डॉक्टर आणि पेशंट हे एक नातं असतं. डॉक्टर पेशंट नातं हे चांगलं असलं पाहिजे आणि डॉक्टर पेशंट नातं जेव्हा चांगलं असेल तेव्हा डॉक्टरांच्या बाबतीत होणाऱ्या तक्रारी जे काही काय असतं समाजामध्ये आजकाल काय सुरू झालेलं आहे, की कोणताही अनटोवर्ड इफेक्ट घडला किंवा काही वाईट प्रसंग घडला तर डॉक्टर त्याला जबाबदार असतात, असं एक गणित सेट झालेलं आहे. परंतु एक आपण मानवी प्राणी या नात्यानं आपल्याला साधी मुंगीसुद्धा मारता येत नाही, तर तेव्हा एक डॉक्टर एका पेशंटला मारेल कसा, हा एक साधा प्रश्न असतो. तर या हे होण्याचं कारण कुठंतरी असं आहे की कुठंतरी आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होत आहे. तर जो नातं आहे ते नातं कशा पद्धतीनं चांगलं राहिलं पाहिजे याचा.